नमस्कार. पाच सप्टेंबरची yawal शहरात माजी नगराध्यक्ष अतुल भाऊ पाटील मित्र परिवाराच्या वतीने पार पडलेल्या शिक्षक सन्मान सोहळ्याची विशेष बातमी. yawal शहर व तालुक्यातील गुरुजनांचा सन्मान व्हावा या उद्देशातून येथील साने गुरुजी विद्यालयात एका भव्य कार्यक्रमाचं आयोजन करीत शिक्षक दिनी तब्बल चारशे पन्नास शिक्षकांचा गौरव करण्यात आला. माजी नगराध्यक्ष अतुल पाटील मित्र परिवाराच्या वतीने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. माजी नगराध्यक्ष अतुल भाऊ पाटील मित्र परिवार यांच्या वतीने पाच september रोजी शिक्षक दिन साजरा करण्यात आला. माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस देशभर शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. yawal शहर आणि तालुक्यात अनेक गुरुजन आहेत जे ज्ञानदानाचे काम करीत आहेत, तेव्हा या गुरुजनांचा देखील यथोचित सन्मान व्हावा या उद्देशातून माजी नगराध्यक्ष अतुलभाऊ पाटील यांच्या वतीने शिक्षक सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी नगराध्यक्ष अतुलभाऊ पाटील हे होते. त्यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आलेल्या या कार्यक्रमात शहर व परिसरातील चारशे पन्नास शिक्षक वृंदांचा यथोचित सन्मान करून गौरव करण्यात आला. प्रत्येक शिक्षक शिक्षिका यांना शाल, बुका, सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमात प्रमुख अतिथी म्हणून सेवानिवृत्त मुख्याध्यापक Vasantrao Patil, Haji Shabbir Khan, P S Sonawane sir, माजी प्रभारी नगराध्यक्ष राकेश कोलते, माजी प्राचार्य पी पाटील सह मान्यवरांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रशांत पाटील यांनी केले होते. या कार्यक्रमात आपला गौरव होताना पाहून गुरुवर्य हे भावूक झाले होते.
ग्रामीण भागात शिकवत असतील अशांचा प्रति कृतज्ञता आपण व्यक्त करावी अशी भावना आमच्या मनात होती आणि आहे. तर कारण असं आहे की शिक्षक ही पुढची पिढी घडवणारी एक sakali आहे आणि आज तीनशे पासष्ट दिवसांमध्ये रोजच वेगवेगळे डे असतात. कधी रोज डे असतो, कधी काही असतो. आणि पाच september ला डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णनांच्या नावाने आपण हा शिक्षक दिन जो साजरा केला जातो. शासकीय स्तरावर काय होतं की राज्यस्तरीय पुरस्कार काही ठराविक शिक्षकांना क्रायटेरिया देऊन निवडला जातो, जिल्हास्तरीय पुरस्कार काही ठराविक क्रायटेरिया देऊन तालुक्यातून एखाद्या शिक्षकाला, प्रत्येक तालुक्यातून एक शिक्षक दिला जातो. मग उरलेले बाकीचे शिक्षक आदर्श नाही आहेत का? प्रत्येक शिक्षक हा आदर्शच आहे. फक्त गुणात्मक दृष्टिकोनातून, काही सिनियरिटीच्या दृष्टिकोनातून.
भगवान श्रीकृष्णांनी त्यांना त्या ठिकाणी मार्गदर्शन केलं आणि सांगितलं की आता ही लढाई धर्माची आहे, धर्म आणि अधर्माची लढाई आहे. अशा प्रकारे माझ्यापुढे हा यक्ष प्रश्न होता की कोणाला व्यासपीठावर बोलावं. सर्वच मान्यवर या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व गुरुजन आहे, सर्व सन्माननीय आहे आणि सर्वांच्या कृतज्ञता व्यक्त करण्यासाठीच आपण हा कार्यक्रम या ठिकाणी घेतलाय.
गेल्या तीन चार वर्षापूर्वीपासून मी या yawal शहरामधील शिक्षकांच्या घरी जाऊन एक छोटासा बुका आणि शॉल देऊन त्यांचा सत्कार करण्याचा कार्यक्रम तीन चार वर्षापासून घेतो होता. दिवसभर सकाळपासून सुरुवात केली तर रात्रीच्या अकरा वाजेपर्यंत साठ सत्तरच्या वरती मी जात नव्हतो. आणि इतकी चहा पाणी होती प्रत्येक घरी की दुसऱ्या दिवशी मी आजारी पडलाच पाहिजे. म्हणून मग आम्ही असं ठरवलं की आणि यांना आपण एकत्रितरित्या या ठिकाणी सन्मानित करावं, यथोचित सन्मान या ठिकाणी झाला पाहिजे. खरं म्हणजे सन्मानामध्ये स्मृतिचिन्ह काय दिलं किंवा शॉल दिली किंवा फुल दिलं, काय दिलं याला महत्व नाही, सन्मान झाला हे महत्वाचं आहे. सुरुवातीला प्रथम वर्षी जेव्हा मी सुरुवात केली खैरनार सर, तेव्हा आदिवासी क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या एका शिक्षकाच्या घरी मी गेलो. त्या शिक्षकाला मी सांगितलं की मी तुमचा सत्कार करायला आलोय. ते अक्षरशः भारावले. ते म्हणे मी इतक्या पेसा क्षेत्रामधल्या एखाद्या ग्रामीण भागातल्या आदिवासी गावामध्ये मी काम करतो आणि आजपर्यंत आमचा सन्मान कोणी केला नाही आणि तुम्ही आमच्याकडे आले. तर मला अरे भाऊ माझं मतदार यादीत नाव नाही बरं. म्हणजे एखादा राजकीय कार्यकर्ता ज्यावेळेस कुठला तरी कार्यक्रम घेतो त्याच्याकडे एक संशयाने हा कार्यक्रम हा कशासाठी घेतोय हे बघितलं जातं. मी त्यांना म्हटलं असं काही नाही, मतदार यादीत नाव असणं नसणं हा भाग वेगळा आहे, परंतु तुम्ही माझ्या शहरामध्ये राहता, म्हणजे अनुदानित असेल विना अनुदानित असेल, पगाराच्या संदर्भामध्ये असेल, अल्प पगार, कुठल्याही प्रकारच्या सुविधा त्या ठिकाणी शिक्षकांना नव्हत्या, म्हणून त्या ठिकाणी शिक्षक एकत्रित होऊन संघटनेच्या माध्यमातून शासनाशी त्या ठिकाणी संघर्ष करून विद्यार्थ्यांना शिकवायचं आहे, कुटुंबाचं पालन पोषण करायचं आहे. आणि त्यावेळेचा शिक्षक म्हणजे त्यावेळेचा नोकरी करणारा माणूस असा होता, म्हणजे साधारण तीस पस्तीस वर्षापूर्वी सोनवणे सर, की तो कुटुंब ज्यावेळेस नोकरी करायचा त्यावेळेस कुटुंबाचं पालन पोषण करत असताना गावावर असलेला आपला जो भाऊ आहे, गावावर असल्या असलेली आपली जी बहीण आहे, आई वडील आहे गरीब शेतकरी, त्यांचं देखील पालन पोषणाची जबाबदारी त्या शिक्षकाची, त्या नोकरदाराची असायची. कारण एखाद्या शिक्षकाच्याकडनं ह्या समाजाच्या अपेक्षा आहे. एखाद्या वेगळ्या नोकरीमध्ये काम करणाऱ्या व्यक्तीने त्याच्या भावाला मदत केली नाही केली, आई वडिलांना मदत करतो नाही करतो, त्याच्याकडे समाज पाहणार नाही. परंतु शिक्षक कसा चालतो, कसा बोलतो, तो काय करतो, याच्याकडे समाजाचं अत्यंत सूक्ष्म लक्ष आपल्या आपल्याकडे असतं. आणि म्हणून मी सातत्याने या राजकीय सार्वजनिक क्षेत्रामध्ये काम करत असताना जिथे माझा शिक्षण क्षेत्राशी संबंध येतो आणि मला बोलायला संधी मिळते, वर्ग वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करत आहे. वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करणारे लोक आहे, व्यावसायिक क्षेत्रामध्ये काम करणारे लोक आहे. एखादा डॉक्टर जर या ठिकाणी चुकला तर या ठिकाणी त्याचा रुग्ण दगावू शकतो. एखादा इंजिनियर जर चुकला त्याने बांधलेला पूल त्या ठिकाणी नेस्तनाबूत होऊ शकतो. परंतु एक शिक्षक जर चुकला एक शिक्षक जर चुकला अख्खी पिढी बर्बाद होण्याचा धोका या ठिकाणी निर्माण होतो. आणि म्हणून अत्यंत सजग राहणं शिक्षकांना या ठिकाणी क्रम पाकतंय. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करत असताना फक्त तुमच्याकडे लोकांकडची लोकांची अपेक्षा आहे. पिढी घडवण्याचं काम या ठिकाणी वर्षानुवर्ष या ठिकाणी शिक्षक करतोय. आता हायस्कूल उघड्या पूर्वीच्या कालखंडामध्ये गुरुकुल होतं, कदाचित तेव्हा तुकडी मान्यता मुख्याध्यापक हा विषय नसेल, परंतु वर्षानुवर्ष जुना इतिहास जर आपण पाहिला तर गुरुशिवाय या ठिकाणी त्या शिष्याला ज्ञान मिळालेलं नाही. म्हणून आज या ठिकाणी जे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करताय, आपल्या देशाचे राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस पाच september आहे. खरं म्हणजे ते पेशाने शिक्षक नव्हते, कोणीतरी बोललं इथे की ते शिक्षक होते. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे शिक्षक नव्हते, परंतु शिक्षकांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त व्हावी म्हणून ते राष्ट्रपती असताना त्यांनी या ठिकाणी सांगितलं की हा देशभर हा पाच september हा शिक्षक दिन म्हणून साजरा झाला पाहिजे. आणि गेल्या चाळीस पन्नास वर्षापासूनची परंपरा आपण पूर्ण भारतभर आजचा दिवस आपण साजरा करतोय.
तुम्हाला. त्यानंतर सौ अर्चना वानखेडे मॅडम यांना मी व्यासपीठाकडे येण्यासाठी विनंती करतो. आदरणीय पी एस सोनवणे सर.
आओ सर, समोर बघा ना.
डॉक्टर झाकीर हुसेन विद्यालयाचे माजी प्राचार्य की ज्यांनी आपली पूर्ण सर्व्हिस मुख्याध्यापक म्हणून केली. जवळजवळ बत्तीस ते तेहतीस वर्ष ते वरणगाव आणि डॉक्टर झाकीर हुसेन.
अध्यापनामध्ये अत्यंत कुशल, त्याचबरोबर एस एस सी आणि एच एस सी बोर्डच्या अनेक परीक्षा कामांमध्ये त्यांचा हिरिरीने सहभाग, त्याचबरोबर शिष्यवृत्ती परीक्षा, नवोदय परीक्षा, एन एम एम एस परीक्षा या सगळ्या प्रकारच्या परीक्षा अत्यंत हँडल करणारे आमचे मुख्याध्यापक श्री एम के पाटील सर करतो.
सर इकडे समोर सर. सर इकडे समोर. सर इकडे समोर नाही सर.
व्ही टी नन्नवरे सर, ज्यांना कला ही एक दैवी देणगी मिळालेली आहे, ज्यांच्या कुंचल्यामधून अनेक कलाविष्कार सादर होत.
सर इकडे समोर.
यानंतर आमचे ज्येष्ठ सहकारी श्री, त्यानंतर मी निमंत्रित करतो आमचे सहकारी Shri P D Bhalerao sir.
सर इकडे समोर. Madam इकडे समोर. मॅडम इकडे समोर बघायचं.
बर सुद्धा करतात. आदरणीय भालेराव सरांचा सन्मान अण्णासाहेबांनी करावा.
सर इकडे समोर.
यानंतर आमचे बी डी सुरवाळे सर, राष्ट्रभाषा हिंदीचे अभ्यासक आणि एक फरडे वक्ते, अशा विनंती करतो की त्यांनी
सर इकडे समोर. मॅम इकडे समोर. मॅम इकडे समोर.
यानंतर
सर इकडे समोर.
यानंतर आमच्या सहकारी भगिनी श्रीमती सर.
दादा सर इकडे.
सरांचं आणि अण्णासाहेबांचं एक नातं वेगळं आहे. त्यानंतर आमच्या सहकारी भगिनी सौभाग्यवती D D Thackeray madam,
sir इकडे समोर. ओके.
आमचे सहकारी Shri P D Bhalerao sir
Ma'am इकडे समोर. मॅडम इकडे समोर बघायचं. ओके.
सुद्धा करतात. आदरणीय भालेराव सरांचा सन्मान अण्णासाहेबांनी करावा.
सर इकडे समोर.
यानंतर आमचे आदरणीय Shri K S Rane sir, K S Rane sir यांनी व्यासपीठाकडे यावं, मान्य
ओके समोर इकडे. Okay.
अण्णांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. आदरणीय D S Pegde sir, M S C B Ed असं क्वालिफिकेशन त्यांचं झालेलं आहे.
सर इकडे समोर. समोर सर.
हे शिक्षक आहेत.
सर इकडे समोर.
सर्व शिक्षकांनाही आवडणारे असे शिक्षक आहे.
सन्मानित करावं. यानंतर आमचे ज्येष्ठ सहकारी Shri P N Sonawane sir यांनी व्यासपीठाकडे यायचं आहे.
सर इकडे समोर.
त्यानंतर आमचे सहकारी बंधू Shri N D Neve sir यांना मी निमंत्रित करतो.
सर इकडे समोर.
ओके.
ज्यांच्या कुंचल्यामधून अनेक कलाविष्कार सादर हो सादर होतात असे आदरणीय एन डी नेवे सर यांना आम्ही व्यासपीठाखाली निमंत्रित करतो.
सर, इकडे समोर.
माननीय.
सर.
त्याचबरोबर शिष्यवृत्ती परीक्षा, नवोदय परीक्षा, एन एम एम एस परीक्षा या सगळ्या प्रकारच्या परीक्षा अत्यंत कुशलतेने हँडल करणारे आमचे मुख्याध्यापक श्री एम के पाटील सर यांना श्री अण्णासाहेब यांनी त्यांचा सन्मान आणि कौतुक करा.
सर, इकडे समोर. नाही सर. ओके.
यानंतर आमच्या.